सुटण्याकरिता सज्ज बघा पायथ्यावर. डावीना सुंदर अशी गाडी पळणारे. आणि बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पुन्हा वतीय पायथ्यावर. सुपर फास्ट गाड्या पडणार आहेत. उजवीना गिरोबा प्रसन्न, गावदी प्रसन्न 0707 चिखले मो पनवेलकरांचा कारतूस आहे. त्याच्यासोबत चोरोबा प्रसन्न, लक्ष्मणा प्रसन्न, जिगर वजीर ग्रुप कोली कोपरकरांचा ब्लॅक टायगर वजीर. आणि तिकडं सुंदर अशी गाडी पडणार आहे. भुंगा डॉने मिलिंद शेठ पाटील, सुरेंद्र शेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथकरांचा आणि त्याच्यासोबत कुमारी संस्कृती अनिल शेठ पाटील घेसरकर यांचा सैराट. थोड्याच वेळात काठाकीर लढत. आणि आजच्या मैदानात बिंजोरच्या गुलालाचे मानकरी कुमारी कीर्ती सुनील शेठ खरे फन्सीपाडा, स्वप्नील शेठ खरे फन्सीपाडा यांचा घरचा साथ आजच्या मैदानामध्ये पाहिला. बिंजोरच्या गुलालाचे मानकरी आराध्य सैन्यात राऊत यांचा पिस्टन पाहिला. गुलालाचे मानकरी आपलं हार्दिक अभिनंदन आहे. चिराटपाडाचा श्यामा आणि श्यामासोबत शुभम डॉन पाहिला. गुलालाचे मानकरी 300 रुपयाचे नाम दिले. आवरा गाडी सोपं काम नाही, सोपं काम नाही. आम्ही आधीपासून सांगत होतो की सुट्टी मेकर सुनील शेठ खरे फन्सीपाडा अंबरनाथ, युवा उद्योजक आमचे स्वप्नील शेठ खरे फन्सीपाडा अंबरनाथ आजच्या मैदानात बिंजोरच्या गुलालाचे मानकरी त्यांच्याकडनं समालोचन करताना 500 रुपयाचे नामाला आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. घ्या गती घ्या. चार बैलांचा रणसंग्राम आहे. सुंदर अशी गाडी पळणार आहे. सुट्टी मेकरची कसरत. केशा मामा दिसलाच ना आता खाली. तिकडे डावीना केशा मामा सोबत बाल्या मामा पण. इकडे देखील सुट्टी मेकरची कसरत.
बाल्या मामा दुधकर.
परेश शेठ स्वतः मालक आणि स्वतः सुट्टी मेकर. लावा बैल. उजवीना सुराज, डावीना पंकज.
सुटल्या विंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. समोरचे प्रेक्षक जरा सावचित थांबा. उजवीने सुंदर अशी गाडी पळते, वजीर सोबत कारतूस आहे, तिकडे देखील डावीने सुंदर अशी गाडी पळते. भुंगाडान पळतोय, भुंगाडान सोबत सैराटे काठा कीर लढत आपल्याला पाहायला मिळते. चार बैला दोन जॉकी, कोणाला विंजोरच्या गोंधळाचा मानकरी. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पडाल तिकडे डावीना पंकज ड्रायव्हर चांदपचा त्याचा मीरवाज वर्चस्व.
आता आल्या शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली. एकविराय प्रसन्न मिलिंद शेठ पाटील.
एकविराय प्रसन्न गोर आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा पळाला आणि भुंगासोबत संस्कृती अनिल शेठ पाटील घेसरकरांचा सैराट आजच्या मैदानात बिंदोरच्या गुलालाचा मानकरी.
एकविराय प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर.